नागपूरमध्ये 17 मार्चला झालेल्या हिंसाचाराच्या घटनेबाबत अनेक खुलासे होत आहेत. वेगवेगळे दावे या घटनेबाबत केले जात आहेत. कोणी म्हणतंय हा पूर्वनियोजित कट होता, तर कोणी म्हणतंय या घटनेचं बांगलादेश कनेक्शन आहे. पण आतापर्यंत पोलीस तपासातून समोर आलेल्या माहितीनुसार या घटनेचा मास्टरमाइंड फहीम खान असल्याचं उघड झालंय. पण या फहीम खानचं पॉलिटिकल कनेक्शन सुद्धा आता उघड होत चाललंय. फहीम खान बाबत धक्कादायक माहिती आता समोर येऊ लागली आहे. त्यामुळे काय आहे फहीम खानचं पॉलिटिकल कनेक्शन आणि एकूणच nagpur हिंसाचाराचं बांगलादेश कनेक्शन सुद्धा काय आहे, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Nagpur पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 38 वर्षीय फहीम खान याच्या भाषणानंतर नागपुरात हिंसाचार उसळला. त्याच्यावर समुदायाला भडकवण्यासाठी प्रक्षोभक भाषणं दिल्याचा आरोपही करण्यात येतोय. फहीम खान हा डेमोक्रेटिक पार्टीचा nagpur अध्यक्ष आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे फहीम खाननं nagpur Lok Sabha मतदारसंघातून 2024 ची लोकसभा निवडणूक लढवली होती. 2024च्या nagpur Lok Sabha मतदारसंघातून त्याने भाजप नेते नितीन गडकरी यांच्या विरोधात अल्पसंख्याक डेमोक्रेटिक पक्षाकडून निवडणूक लढवलेली समोर येत आहे. त्यात त्याला केवळ 1073 मतं मिळाली होती. त्याचा तब्बल 6.5 लाखांपेक्षा अधिक मतांनी पराभव झाला होता. निवडणुकीच्या आखाड्यात उतरल्यापासूनच तो राजकारणात अधिक सक्रिय झाल्याचं सांगितलं जात आहे. या निवडणुकीनंतर शहरावर वर्चस्व मिळवण्याचा त्यानं प्रयत्न केला. दरम्यान हाच फहीम खान nagpur हिंसाचारातील मुख्य आरोपी असल्याचं आता समोर आलं असून त्याचं नाव देखील FIR मध्ये नमूद करण्यात आलंय. नागपुरातील हिंसाचार पूर्वनियोजित होता अशी माहिती पोलीस तपासातून समोर आली आहे. फहीम खाननं काही कट्टरपंथीयांना सोबत घेऊन सुनियोजितपणे दंगल भडकवण्याचं काम केलं असं सांगितलं जात आहे. हिंसाचाराच्या एक दिवस आधी तो MDPच्या नेत्यांना घेऊन गणेशपेठ पोलीस ठाण्याबाहेर पोहोचला होता. त्यांनी औरंगजेब जिंदाबादच्या घोषणाही दिल्या होत्या. तेव्हा फहीम खान तिथे उपस्थित होता असं बोललं जात आहे. त्यानंच हिंसाचार भडकवण्यात मुख्य भूमिका बजावल्याचं पोलीस तपासातून समोर आलंय. नागपूरच्या झिंगाबाई टाकळी परिसरात राहणारा सय्यद असीम अली हा देखील मायनॉरिटी डेमोक्रेटिक पार्टीचा पदाधिकारी आता तपास यंत्रणांच्या रडारवर आलाय. सय्यद हा एक युट्यूब चॅनेल चालवायचा, तसंच तो औरंगजेबाचा कट्टर समर्थक असल्याचंही बोललं जात आहे. सय्यद असीम अली हा औरंगजेबाचं खूप गुणगान गायचं असं आता सांगितलं जात आहे. यासोबतच सय्यद अलीला यापूर्वी हिंदू नेत्याच्या हत्या प्रकरणाच्या आरोपात अटक सुद्धा झाली होती. हिंदू नेते कमलेश तिवारी यांनी मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं. त्यांच्या वक्तव्यानंतर कमलेश तिवारींची जीभ कापणाऱ्याला बक्षीस देणार असल्याची घोषणा सय्यद अलीनं केलेली. 2019 मध्ये कमलेश तिवारी यांची लखनौमध्ये हत्या करण्यात आली. तिवारी हत्याकांडातील आरोपींनी बक्षिसासंदर्भात सय्यद अलीला संपर्कही साधला होता. nagpur ATSने सय्यद असीम अलीला अटक करून उत्तर प्रदेश पोलिसांच्या ताब्यात दिलं होतं. आता धक्कादायक म्हणजे नागपूरमधल्या दंगलीचं थेट बांगलादेशी दहशतवादी संघटनांशी कनेक्शन असल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. अभी तो सिर्फ अटॅक हुआ है अशी ही पोस्ट आता समोर आली आहे. त्यानंतर पोलीस आणि गुप्तचर यंत्रणा अलर्ट मोडवर आली असून मास्टरमाइंड फहीमसह 6 आरोपींवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय.
पण बांगलादेश कनेक्शन बाबत पोलीस तपासात कोणत्या गोष्टी समोर आल्यात तर हिंसाचाराला कारणीभूत व्हिडिओ बांगलादेश आणि इतर देशातील असल्याचं समोर आल्यानं बांगलादेशी दहशतवादी संघटनांचा राड्यात सहभाग असल्याचा आरोप केला जातोय. हा हिंसाचार भडकवणारे 172 व्हिडिओ देखील पोलिसांच्या हाती लागलेत. तसंच बांगलादेशमधील IP ॲड्रेसवरून हे व्हिडिओ व्हायरल झाल्याचं उघड झालंय. या संदर्भात मिळालेल्या मोबाईल नंबर आणि IP ॲड्रेसवरून तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. पोलिसांच्या FIR मध्ये नाव असलेले 24 जण हिंसाचारग्रस्त भागापासून कित्येक किलोमीटर दूरवर राहतात, पण हे सगळे जण हिंसाचार घडवण्यासाठीच सोमवारी मध्य नागपुरात आले होते असं बोललं जात आहे. कळनामा, पारडी, उमरेड रोड, यशोधरानगर, वाठोडा, टेकनाका, जाफरनगर, तासबाग हे सगळे भाग जिथे हिंसाचार उफाळला त्या भागाच्या चारही बाजूंना आहेत. त्यामुळे मध्य नागपुरात हिंसा घडवण्यासाठी आसपासच्या भागातून माणसं बोलवण्यात आली होती का असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. हिंसाचारग्रस्त भागाचे आमदार प्रवीण दटके यांनी घटनेच्या दिवशीच गंभीर आरोप केले होते. हिंसाचार बाहेरच्या लोकांनी घडवल्याचा दावा त्यांनी केला होता. पोलीस FIR मधील आरोपींचे पत्ते पाहता दटकेंचा आरोप खरा ठरताना दिसतोय. सोमवारी एका धार्मिक स्थळाच्या आवारात प्रार्थनेवेळी नेहमीपेक्षा अधिक गर्दी होती, त्यामुळे हिंसाचार ठरवून घडवण्यात आला का अशी शंका विश्व हिंदू परिषदेचे महाराष्ट्र प्रांताचे मंत्री गोविंद शेंडे यांनी सुद्धा बोलून दाखवली होती. त्यामुळे हे सगळे दावे पोलीस तपासात खरे ठरतील का हे पाहावं लागणार आहे. पण तुम्हाला काय वाटतं, nagpur hinsachar पूर्वनियोजित कट होता का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि TOD मराठीला सबस्क्राईब करा.